श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्रावणच्या पहिल्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर काल रविवारी मी उपीट केलेलं आहे, परंतु थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. नेहमी आपण जसं उपीट करतो तसं न करता थोडेसे त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत. तर सकाळीच मी मटार साफ करून ठेवलेले आहे आणि उपीटसाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या आता कापून घेणार आहे. चॉपर असेल तर चॉपरने भाज्या कट करून घेतल्या तरी चालतील. तर मी ते छोटासा गाजरचा तुकडा कापून घेतलेला आहे आणि एक कांदा चांगला बारीक कापून घेतलेला आहे. अर्धी वाटी मटार सोलून ठेवलेला आहे. तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे ज्या हिरव्या मिरच्या असतात त्या थोड्याशा लाल झालेल्या आहेत, खराब झाल्या होण्यापेक्षा म्हटलं चला यांना वापरून घेऊयात. दोन कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर देखील धुवून कापून ठेवलेली आहे. सगळी तयारी केली म्हणजे आपल्याला पटपट कुठलीही भाजी असो किंवा कुठलीही रेसिपी असो ती करायला सोपी पडते. चला आता भाज्या कापून झालेल्या आहेत. तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, खूप बारीक नाही, थोडासा जाडसरच रवा आहे. दहा बारा काजूच्या ज्या पाकळ्या असतात त्या घेतलेल्या आहेत, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता पॅनमध्ये रवा भाजून घेणार आहे. फक्त अर्धा चमचा याच्यामध्ये साजूक तूप घातलं आणि स्लो फ्लेमवरती रव्याला चांगलं भाजून घेतलेलं आहे. नंतर कांद्यामध्ये रवा भाजला तरी चालेल, परंतु उपीट करताना ज्यावेळेस आपण सुरुवातीला रवा भाजून घेतो त्या उपीटची चव खरंच वेगळी लागते. म्हणून ज्यावेळेस घाई असेल त्यावेळेस कांद्यामध्ये भाजू शकता, पण वेळ असल्यानंतर किंवा पाहुणे आल्यानंतर रवा सुरुवातीलाच भाजून घ्यायचा. तर रवा भाजून मी साईडला काढून ठेवला आणि पॅनमध्ये आता दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि सुरुवातीला त्याच्यामध्ये शेंगदाणे लाल करून घेतलेले आहेत. शेंगदाणे लाल झाले की त्याच्यामध्ये नंतर काजू घालायचे आणि काजू आणि शेंगदाणे चांगले लाल झाले की आपण काढून घेणार आहोत. तर शेंगदाणे आणि काजू काढल्यानंतर याच तेलामध्ये एक चमचा चणा डाळ घातलेली आहे, पाव चमचा मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे, बारीक कापलेला कांदा घातला आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता कांदा थोडासा परतला गेला की याच्यामध्ये आपण घालणार आहोत मिरची. सुरुवातीलाच तेलामध्ये मिरची घातली तर ठसका उठतो, म्हणून कांद्यामध्ये मिरची घालायची म्हणजे ठसका उठणार नाही. माझ्या मागे कावळे खूप ओरडत आहेत, कारण इथे झाड आहे आणि त्याच्यावरती खूप कावळे बसतात. तरी ते कांदा चांगला लाल झाला की लगेच याच्यामध्ये भाज्या घालायच्या. भाज्या घातल्या की या भाज्यांना आपण दोन मिनटं परतवून घेणार आहोत. तुम्हाला खूप शिजलेल्या भाज्या जर आवडत असतील तर दोन मिनटासाठी झाकण ठेवलं तरी चालेल. आता इथे मी थोडंसं हिंग घातलेलं आहे, कारण उपीटमध्ये हिंगाची चव खूप छान लागते. आता इथे मिनिटभर परतवून घेतलं आणि कंटिन्यू मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण भाजलेला रवा घालूयात आणि या भाज्यांमध्ये रव्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या स्टेजला रवा भाजून घेतला तरी चालेल, परंतु सुरुवातीला जर आपण रवा भाजून घेतला तर त्याची चव वेगळीच लागते. परंतु जेव्हा आपल्याला घाई असते त्यावेळेस आपल्याला असं काहीतरी करावंच लागतं. तर असो, आता इथे रवा मिक्स झाला की याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि मिठाला देखील चांगलं या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
सगळं सामान व्यवस्थित मिक्स झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता पाणी. तर पाणी इथे गरम टाकण्याची काही गरज नाही, इथे रूम टेम्परेचरचंच पाणी एक ग्लासभर टाकलेलं आहे. आता रवा जाड बारीक कसा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. चांगलं मिक्स करून घ्यायचं, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत एका वाटीमध्ये दोन चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे आणि त्याला फेटून घ्यायचं. बीटर वगैरे काही लावायची गरज नाही, फक्त मोठ्या मोठ्या गाठी त्याच्या मोडून घ्यायच्या. आता दोन मिनिटांनी उपीटवरचं झाकण काढलं आणि उपीट बघा चांगलं रव्याने पाणी इथे शोषून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करायचं. कावळ्याला चपाती दिली त्याच्यामुळे कावळा आता शांत बसलेला आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दही. बघा आता तुम्हाला पाण्याचं प्रमाण कितपर्यंत आवडतं, खूप सुटसुटीत उपीट आवडतं की थोडंसं ओलसर आवडतं त्याच्यावरती डिपेंड आहे. इथे मी थोडंसं मऊसूत उपीट केलेलं आहे आणि दही घातलेलं आहे. दही घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाही तर बंद करायची. मी इथे गॅस बंद करून दही घातलेलं आहे आणि पूर्ण दही याच्यामध्ये मिक्स केलं आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि दोन मिनिटांनी झाकण काढूयात. तर आता दोन मिनिटांनी मी झाकण काढलं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा आता पूर्ण उपीटमध्ये दही मिक्स झाल्यानंतर या उपीटचं टेक्स्चरच एकदम टोटल चेंज होतं आणि चव खरंच खूप छान लागते. रवा आणि दही याचं कॉम्बिनेशन तर तुम्हाला माहीतच असेल की किती छान लागतं. आता मिनिटभर परतवून घेतलं आणि याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून घेतला. आता या स्टेजला गॅस चालू केला तरी चालेल. मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे आणि मिनिटभर परतवून घेणार आहे. तर लिंबू पिळून घेतला, थोडीशी कोथिंबीर घातली आणि आपण जे काजू आणि शेंगदाणे तळून ठेवले होते ते टाकले आणि मिनिटभर परतवून घेतलं आणि एकदम मोकळा मोकळा असा इथे उपीट तयार झालेला आहे. तुम्हाला कसं आवडतं, खूप मोकळा मोकळा आवडत असेल तर थोडं जास्त परतून घ्या किंवा पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. इथे मुलांना मऊसूत आवडतो म्हणून मी याप्रमाणे उपीट बनवून घेतलेलं आहे. आता बघा हे उपीट एकदम तयार झालेलं आहे. याचं टेक्स्चर बघा, नेहमी आपण जे उपीट बनवतो त्याच्यापेक्षा नक्कीच खूप टेस्टी हे उपीट झालं होतं. माझे मिस्टर देखील खात नाही, त्यांना देखील हे उपीट खूप आवडलेलं आहे. आणि हे बघा एकदम सुंदर आणि एकदम चटपटीत असं उपीट झालेलं आहे. सगळ्या प्रकारची टेस्ट याच्यामध्ये आहे. आवडत असेल तर या उपीटमध्ये एक चमचा साखर टाकली तरी चालेल. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.